नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं आपलं पुन्हा एकदा आपल्या तृप्ती सूपशास्त्रात, म्हणजे आपल्या तृप्तीच्या स्वयंपाकामध्ये. ताटामध्ये साईडला वाढल्यावर जेवणाचा स्वाद द्विगुणित करणारं, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं, तोंडाची चव वाढवणारं, ऊन न दाखवता अगदी वर्षभर टिकणारं आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील हिरव्या मिरचीचं लोणचं. तसेच हे हिरव्या मिरचीचं लोणचं बनवताना ह्या हिरव्या मिरचीच्या लोणचाचा मसाला कशा पद्धतीने बनवायचा घरच्या घरी, या संपूर्ण डिटेल रेसिपीसोबत योग्य प्रमाणबद्ध असं हे आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील चटपटीत असं हे हिरव्या मिरचीचं लोणचं कसं बनवायचं हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ हा योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत शिकायचा असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel at the rate Truptihingmireकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील जेवणाच्या ताटात साईडला वाढल्यावरती जेवणाचा स्वाद द्विगुणित करणारं, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं, तोंडाची चव वाढवणारं, ऊन न दाखवता अगदी वर्षभर टिकणारं असं हे आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील हिरव्या मिरचीचं लोणचं मसाला. आणि या हिरव्या मिरचीच्या लोणचं मसाल्यापासून चटपटीत असं हे हिरव्या मिरचीचं लोणचं. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
प्रथमतः लोणच्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी कढई ठेवायची गॅसवरती, गॅस सुरू करायचा. कढई तापली की गॅसची फ्लेम ही लो टू मिडियम ठेवायची आणि यामध्ये तीन चमचे बडीशोप घालायचे आहेत, दोन चमचे जिरे आणि एक चमचा मेथी दाणे घालायचे आहेत आणि चांगले ड्राय रोस्ट करायचे एक अर्धा सेकंदभर. अर्धा सेकंद हे ड्राय रोस्ट केल्याच्या नंतर सात ते आठ लवंगा घालायच्या आहेत आणि दहा काळी मिरी घालायची आहे आणि पुन्हा अर्धा सेकंदभर हे चांगलं ड्राय रोस्ट करून घ्यायचं. अर्धा सेकंदाच्या नंतर यामध्ये दीड चमचा हे धणे घालायचे आहेत. दीड चमचा धणे घातल्याच्या नंतर पूर्ण एक दीड सेकंद चांगला हा मसाला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा टोटल हा मसाला ड्राय रोस्ट करून घ्यायचा तो म्हणजे अडीच सेकंद हा मसाला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. हा लोणच्याचा मसाला अडीच सेकंद चांगला असा ड्राय रोस्ट झाला की गॅस बंद करून घ्यायचा आणि हा मसाला थोडासा थंड होऊन द्यायचा.
तोपर्यंत काय करायचं की ज्या आपल्या हिरव्या मिरच्या आहेत त्या चिरून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या प्रथमतः स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्या कोरड्या फडक्याने पुसून घ्यायच्या आणि नंतर याचे देठ काढून मधोमध असे चिरून घ्यायचे आहेत आणि त्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच भारतीय खाद्यसंस्कृतीमधील आपले पदार्थ शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने सर्व मिरच्या ह्या कट करून झालेल्या आहेत, चिरून झालेल्या आहेत. आता आपल्याला जो मसाला आहे तो मसाला आपल्याला मिक्सरमधून क्रश करून घ्यायचा आहे. हा मसाला क्रश करताना याच्यामध्ये काही मसाले ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. हा एकदम जास्त बारीक पण नाही बनवायचा आणि जास्त मोठा पण नाही, मीडियम पद्धतीने क्रश करून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे पहा, हा लोणच्याचा सर्व खडे मसाला ह्या मिक्सरच्या भांड्यात घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचाभर हिंग पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. जो पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा हळद याच्यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये एक अर्धा चमचा काळं मीठ जे असतं ते काळं मीठ अर्धा चमचा ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये एक चमचा सैंधव मीठ घालायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण सर्व हे मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला क्रश करून घेऊयात. तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने हा आपला हिरव्या मिरचीच्या लोणच्याचा मसाला आपला तयार झालेला आहे. आता एक एका प्लेटमध्ये पहा, इथे पिवळ्या मोहरीची डाळ घेतलेली आहे पंचवीस ग्राम, कलोंजी घेतलेली आहे दोन चमचे, ती संपूर्ण एकत्रित केली. तसेच हे जे हिरव्या मिरचींचे आपण तुकडे केले होते, चिरले होते, ते सुद्धा आपण यामध्ये घातलेले आहेत आणि संपूर्ण एकजीव करून घेतलं. वरतून जो हिरव्या मिरचीच्या लोणच्याचा मसाला आपण क्रश केला होता तो सुद्धा ह्याच्यामध्ये घालून छान असं संपूर्ण हे जे मसाल्याचं कोटिंग आहे ना हे संपूर्ण आपण मिरचीला लावून घेतलं. नंतर पुन्हा वरतून दोन बेबी टेबलस्पून हळद घातलेली आहे पहा, आणि पुन्हा संपूर्णपणे ही मिरची आहे ना ह्या संपूर्णपणे ह्या लोणच्याच्या खारला आहे ना अशी चोळून घेतलेली आहे. संपूर्ण असं चोळला गेलं पाहिजे. आता ही जी संपूर्ण खार हा चोळलेली हिरवी मिरची आहे ना ही एका पातेल्यामध्ये घ्यायची आहे किंवा एका बाउलमध्ये घ्यायची आहे. तर पहा, आपण इथे एका बा पातेल्यामध्ये ही संपूर्ण खार चोळलेली मिरची ह्या पातेल्यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक लिंबू पिळून घालायचा आहे. लिंबू पिळून घातल्याच्या नंतर पुन्हा ही चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायची आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर हिला अशीच ठेवून द्यायची आहे. पहा, जर तुम्ही हे हिरव्या मिरचीचं लोणचं सकाळी बनवत असाल तर सकाळपासून ते रात्रीपर्यंत अशीच मुरून द्यायची. नंतर मग रात्री ह्याच्यामध्ये तेल ॲड करायचं. आता ही मी रात्रीची बनवते तर हिला आता रात्रभर अशीच मुरून देणार आहे. तर पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या मिरचीवरचं झाकण काढलेलं आहे लोणच्यावरचं आणि चांगली अशी चमच्याच्या साहाय्याने ही एकजीव करून घेतली. पहा इथे मस्त हिला चांगली कोटिंग झालेलं आहे. मस्त छान अशी ओलसर अशी ही हिरवी मिरची आणि हा जो मसाला आहे घातलेला चांगला असा कोट झालेला आहे. पहा, तुम्ही पाहत असाल व्हिडिओमध्ये मस्त असा हा जो खार आहे लोणच्याचा चांगला असा मिरचीला लागलेला आहे. पहा, मस्त असा कोटिंग झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं अजून मीठ घालणार आहोत. तर एक अर्धा बेबी टेबलस्पून ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हे जो लोणचं आहे ना हे संपूर्णपणे चमच्याच्या साहाय्याने असं एकजीव करून घेतलं. असं एकजीव करून घेतल्यानंतर आता वेळ आलेली आहे ती म्हणजे तेलाची. तेल ह्याच्यामध्ये घालायचं, ते तेल एकदम थंड नाही घालायचं तेल, तर तेल आपल्याला गरम करून मग थंड करून घालायचं आहे. पहा, यामध्ये जे तेल घालायचं ते तेल मोहरीचं घालायचं आहे. तर पहा, इथे एकीकडे आपण आता गॅसवरती जे तडका पॅन आहे तो तापत ठेवलेला आहे गॅस सुरू करून. हा तडका पॅन तापल्याच्या नंतर यामध्ये पन्नास ग्रॅम असं तेल घालायचं आहे. यामध्ये पन्नास ग्रॅम तेल चांगलं कडकडीत असं तापून द्यायचं. कडकडीत चांगलं तापलं की गॅस बंद करायचा आणि हे तेल थंड होऊन द्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये ह्या मिरचीमध्ये घालायचं आहे. तर पहा, हे मोहरीचं जे तेल आहे ते कडकडीत तापून आपण एकदम थंड होऊन दिलं आणि नंतर ह्या मिरचीच्या लोणच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे संपूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे जे तयार झालेलं जे मिरचीचं लोणचं आहे ना ते एखाद्या काचेच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या कंटेनरमध्ये घालून ठेवायचं आहे, म्हणजे भरून ठेवायचं आहे. प्लॅस्टिकच्या कोणत्याही डब्यामध्ये किंवा कंटेनरमध्ये हे लोणचं भरून ठेवू नका. एक लक्षात घ्या, इथे मी तुम्हाला खूप महत्त्वाची टिप सांगत आहे. प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये जे आपण लोणचं भरून ठेवतो तो नेहमी खराब होतं आणि त्याला असं नंतर वास लागतो. त्याच्यामुळे जेव्हा आपण लोणचं बनवतो ना ते काचेच्या कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्येच असं भरून ठेवायचं आहे. तर पहा, इथे काचेचा चांगला कंटेनर आहे माझ्याकडे झाकणाचा, तर ह्याच्यामध्ये हे लोणचं मी भरलेलं आहे आणि घट्ट झाकण लावून हे लोणचं साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि हवं तेव्हा मस्त असं जेवणासोबत वगैरे तुम्ही हे मिरचीचं लोणचं सर्व करू शकता. इत
तर पहा यूट्यूब फॅमिली, अशा पद्धतीने आपल्या या भारतीयखाद्यसंस्कृतीमधलापदार्थ जेवणाच्या ताटामध्ये साईडला वाढला जाणारा
तयार झालेला आहे हे हिरव्या मिरचीचं लोणचं. हे हिरव्या मिरचीचं लोणचं तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चपातीसोबतसुद्धा नुसतं खाऊ शकता, खिचडीसोबतसुद्धा नुसतं तुम्ही खाऊ शकता.
तर यूट्यूब फॅमिली, कसं वाटलं तुम्हाला आजचं हे आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील बनवलेलं हिरव्या मिरचीचं लोणचं मसाला आणि ह्या हिरव्या मिरचीच्या लोणच्या मसाल्यापासून हे हिरव्या मिरचीचं लोणचं आवडलं का तुम्हा सर्वांना? जर आजचा हा भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ नक्की तुम्ही पण बनवून पहा. या हिवाळ्यामध्ये तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा आपला भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ तुम्हाला कसा वाटला ते. यूट्यूब फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध आपले भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ शिकायचे असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Mire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमधील पदार्थ तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day.
भेटूयात आपण अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध भारतीय खाद्यसंस्कृती पदार्थासोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये.